जय शिवराय मित्रांनो, महाराष्ट्र शासनाची महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजना सध्या तांत्रिक अडचणीमुळे वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी e kyc अनिवार्य करण्यात आलेले आहे. मात्र यामुळे महिलांना आता ही प्रक्रिया पूर्ण करताना समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. योजनेची अधिकृत वेबसाईट सतत बंद होत आहे, त्यामुळे OTP येत नाही आणि लाडक्या बहिणींना e kyc करण्यात अडचणीचा सामना करावा लागत आहे, अडचण येत आहे. तुम्हाला जर OTP येत असेल तर चांगली गोष्ट आहे, मात्र अनेक लाडक्या बहिणींना OTP येण्यात अडचण येत आहे, कारण या वेबसाईटवर आता लाडक्या बहिणींचा लोड वाढलेला आहे. सगळ्या लाडक्या बहिणी e kyc करण्यासाठी अशा धावपळ करत आहेत. बघा, साधारणतः 1.5 ते 2 वर्षापासून राज्यात लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. लाखो महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर दर महिन्याला 1,500 रुपये लाभार्थ्यांच्या खात्यात पडत आहेत. सप्टेंबर महिन्याचे 1,500 रुपये लवकरच लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. काही महिलांचे अर्ज या योजनेतून बाद करण्यात आलेले आहेत. मात्र या योजनेचा लाभ मिळण्यासाठी आधार कार्ड वापरून e kyc करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. यामुळे सर्व महिला e kyc करण्यासाठी गर्दी करत आहेत. आता काय अडचण येत आहेत तर बघा, आता एरर येतोय आणि OTP येत नाही. तुम्हाला ही अडचण येते का? लाभार्थी महिला वेबसाईटवर आधार क्रमांक टाकतात त्यावेळी यावर एरर दाखवत आहे, अशा तक्रारी आता समोर आलेल्या आहेत. यामुळे पुढील प्रक्रिया थांबत आहे. याशिवाय ज्या काही महिलांना आधार क्रमांक टाकून पुढची प्रक्रिया दिसत आहे त्यांच्या नोंदणीकृत मोबाईलवर नंबरवर OTP येत नसल्याची मोठी समस्या भेडसावत आहे. त्यामुळे e kycची प्रक्रिया थांबून अर्ज अपूर्ण राहत आहेत. या तांत्रिक अडचणीमुळे अनेक इच्छुक महिलांना अर्ज भरता येत नाहीत किंवा e kyc करता येत नाहीत, त्यामुळे त्यांचे मोठे नुकसान होत आहे. मात्र लाडक्या बहिणींनो, तुम्ही घाबरू नका, पूर्ण व्हिडिओ पहा, आधी तुम्हाला दिलासादायक माहिती देतो. बघा, तांत्रिक अडचणीमुळे योजनेचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्या महिलांना मोठा फटका बसत आहे. अनेक जणी सायबर कॅफेमध्ये जाऊन तासनतास वाट पाहत आहेत, तरीही त्यांचे काम होत नाही. सरकारने या समस्येकडे त्वरित लक्ष घालून वेबसाईटवरील तांत्रिक अडचणी दूर कराव्यात अशी मागणी लाभार्थी महिला आणि सामाजिक संघटनांकडून केली जात आहे. तांत्रिक अडथळे दूर न झाल्यास योजनेच्या अंमलबजावणीवर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. तर बघा, सध्या आता e kyc बंधनकारक करण्यात आलेले आहे, कारण अनेक लाडक्या बहिणींनी, ज्या लाडक्या नाहीत त्या बहिणींनी आता लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. म्हणजे ज्या पात्र नाहीत त्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्यामुळे आता e kyc करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. ती e kyc बंधनकारक करण्यात आलेली आहे. मात्र लाडक्या बहिणींनी e kycसाठी गर्दी केलेली आहे. लाडक्या बहिणींनी गर्दी करू नये, अजून भरपूर वेळ आहे तुम्हाला e kycसाठी. e kyc नाही केली तर लगेच तुमचे पैसे बंद होणार नाहीत किंवा याची मुदत संपलेली नाही. मुदत, शेवटची मुदत काय आहे ते अजून अद्याप समोर आलेलं नाही. त्यावरचे अपडेट आपण तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवू. मात्र गडबड गोंधळ करू नका, घाबरून जाऊ नका. आज ना उद्या परवा कधीतरी e kyc होईलच. आणि तुम्ही जर खरंच खऱ्या अर्थाने पात्र असाल, पात्र नसून तुम्ही अर्ज केला आहे तर तुम्हाला धोका आहे, तुम्हाला काळजी करण्याचं कारण आहे. मात्र तुम्ही पात्र आहे आणि तुम्हाला पैसे मिळतात, फक्त तुम्हाला e kyc करायचे आहे, तर तुम्ही घाबरून जाऊ नका, काळजी करू नका. आज ना उद्या परवा कधीतरी e kyc होईलच, वेबसाईटवरील लोड कमी होईल. आता सध्या शासनाने घोषणा केल्यामुळे त्या वेबसाईटवरती लाडक्या बहिणींची गर्दी वाढलेली आहे, त्यामुळे हा प्रॉब्लेम येत आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, कधीतरी तुमचं e kyc पूर्ण होईलच आणि तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये बंद होणार नाहीत. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.